सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी शासनाच्या नियमाप्रमाणे दरमहा पेन्शन अदालत घेण्यात यावी अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना शाखा चाकूर यांच्या वतीने चाकूरचे गट अधिकारी यांना देण्यात आले. तसेच दिनांक 9 सप्टेंबर 25 रोजी निधी प्राप्त होऊन सुद्धा अंशदान व उपदान अद्याप संबंधितांना वितरित करण्यात आलेले नाही, त्याचेही तात्काळ वाटप करण्यात यावे अशी ही मागणी निवेदनात करण्यात आलेली आहे. निवेदनावर तालुकाध्यक्ष माधवराव सोनटक्के, तालुका कोषाध्यक्ष आचार्य दत्तात्रेय, तालुका सचिव BR Jhambare यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जिल्ह्यातील चाकूर तालुका पंचायत समितीतही या ठिकाणी उपस्थित आहेत. काही शिक्षक,
सेवानिवृत्त.
सेवानिवृत्त शिक्षक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले होत्या. त्यांचं म्हणणं काय आहे किंवा ते निवेदन कशासाठी दिले व कोणतं आहे, आपण यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव सर?
सोनटक्के माधव महादेव, तालुका अध्यक्ष पेन्शन, तालुका अध्यक्ष, पेन्शनर संघटना, तालुका चाकूर.
बरं, आपल्या मागण्या काय आहेत सर?
आमच्या मागण्या अशा आहेत, गेल्या वर्षी जून 2024, जुलै 24, ऑगस्ट 24 या गेल्या वर्षी रिटायर झालेल्या शिक्षकाचे अंशदान आणि उपदान शासनाचे पैसे पंचायत समितीला येऊन सुद्धा अद्यापर्यंत पंचायत समितीनं संबंधिताच्या खात्यावर जमा केलेले नाहीत.
हां हां,
त्याचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत.
त्याचं कारण काय आपल्याला समजेल का? न पैसे जमा व्हायचे
मॅडम नाहीत, इथल्या का ऑफिसच्या अडचणीमुळे पैसे जमा झाले नाहीत. नऊ तारीख
किती महिन्याचे आहेत का वर्षाचे?
पंचायत समितीला येऊन झाले 15 दिवस पैसे शासनाकडून उशिरा आले,
हां हां, धन्यवाद साहेब. अशा रीतीने या जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत याचं म्हणणं आपण ऐकलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी निवेदन देऊन शासना.
अहो, एक दिवस धरणं आंदोलन करावं लागलं कलेक्टर ऑफिसला.
हां, बोला सर.
एक दिवस कलेक्टर ऑफिसला धरणं आंदोलन करावं लागलं.
हां,
त्याच्यामुळे पैसे रेट वाढून जोरात बोला.
31 जुलै 2024ला रिटायरमेंट झालेले आहेत आम्ही आणि आणखी पैसे भेटत नाही.
त्याचे आणखी पैसे भेटेल नाहीत मग आपण.
आणि इथं पैसे भेटले, शासनानं दिले, आंदोलन आम्ही धरणं आंदोलन केल्यामुळं.
हां,
पण इथं आल्यानंतर ह्यांना खात्यावर टाकायला काय होलं नाही. 15 दिवस झाले येऊन येऊन पडून ह्याचं आम्ही कोर्टात दावा दाखल करणार आहेत, कारण आमचं एक वर्षाचं व्याज द्या म्हणून.
त्याचे कारण काय खात्यावर न टाकण्याचे? हां,
एका एकाचे 25-30 लाख रुपये आहेत.
आपलं नाव काय सर?
सतीश विठ्ठलराव जाधव, खडमोळी.
कडमुळे.
एक मिनिट. व्हिडिओ करू. या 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 या, हा हा दयानंद सर या.
जिल्हा परिषदला धरणे आंदोलन केले, त्यानंतर जे त्यांच्या मागणी होती त्या पद्धतीने निधी पंचायत समितीला वर्ग करण्यात आली, परंतु या ठिकाणाहून निधी देण्यास विलंब होत असल्या कारणाने हे सर्व शिक्षक या ठिकाणी.
निधी मिळाला.